पोतराज बघूया Potraj. One two three start. क्या बात है. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
हे कडकड कडाड कडकड कडाड आसूड बडवीत आली. कडकड कडाड कडकड कडाड आसूड बडवीत आली.
टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
हा
कडक लक्ष्मी आली.
पाप जगामधी वाढल, पाप जगामधी वाढल, ते बघून मस्तक पेटल, ते बघून मस्तक पेटल, त्याच्या आगीन जाळून घेतलं, लढा देण्याला तयार झालं, रक्त सांडलं सहन मी केलं, झालो मी महाकाली, अग झालो मी महाकाली.
वा, ते बघून मस्त पेटलं. या वर या, वर या. वा,
तुझ्यापासून घेतलाय धडा, तुझ्यापासून घेतलाय धडा, यज्ञ कुंड पेट धडा धडा, यज्ञ कुंड पेट धडा धडा, आता पापाचा भरलाय घडा, आता पापाचा भरलाय घडा, दात चावतोय मी कडा कडा, दात चावतोय मी कडा कडा, देवी स्फूर्ती दे मला शक्ती दे, वारण जाओ खाली, माझं वारण जाओ खाली. रूपकालीच माझ्या मनी, रूपकालीच माझ्या मनी, मी आलो बघा धावनी.
छत्रपती शिवाजी महाराज की. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना गड किल्ल्यावर काय चाललं, राज्यात काय चाललं, स्वराज्यात काय चाललं याची कणकण खबर देणारा एकमेव उत्तम गुप्तहेर म्हणजे तो होता पोतराज. पोतराज ही संस्कृती आहे आपली, भारतीय परंपरा आहे आपली. आणि म्हणून यामध्ये काय काय असायचं तर एक छोटीशी ढोलकी, ज्यामधनं नाद वाजवला जायचा. आणि ह्या गंगावन जे केस त्या पोतराजाचे असायचे यामध्ये कधी कधी वाघनख लपवली जायची मावळ्याच्या माध्यमातून. जर पोतराज कधीतरी पकडला गेला किल्ल्यावर तर मात्र तो हसत हसत न मरता समोरच्याला घेऊन मरायचा, वाघनख खुपसून मरायचा. ही छत्रपती शिवाजी महाराजांची आगळी वेगळी युक्ती होती. असा हा पोतराज जीवाची बाजी न करता असे मावळे छत्रपती शिवाजींनी घडवले. दुसरा मावळा होता शिवा काशीद. शिवा काशीद जेव्हा गडावरती राजे अडकले त्यावेळेस इथून सुटायचं कसं, आणि म्हणून शिवा काशीद छत्रपती शिवाजी महाराजांकडे गेला. इको दे रे थोडा. छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणाला, राजे तुम्ही अजिबात चिंता करू नका, तुम्ही तुमचा जरेटोप मला द्या, मी तो जरेटोप घालतो आणि हसत हसत सिद्धी जोहरला सामोरं जातो. आणि मग छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, शिवा अरे याचं प्रमाणपत्र तुला माहिती आहे का? जर तू पकडला गेला तर याची शिक्षा तुला माहिती आहे का? तर शिवा काशीद सारखा मावळा म्हणतो, महाराज जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तर मरताना मात्र छत्रपती शिवाजी महाराज म्हणून प्राण सोडेल. असा हा आमचा शिवा काशीद आणि अशी आमची स्वराज्याची परंपरा. ही उत्कृष्ट भूमिका साकार करणारे कोण व्यक्तिमत्व आहे, ओळखलं का कोणी? आपल्या विद्यालयाचे सन्माननीय श्री बेंडकुळे सर. एकदा हात वर करून टाळ्या वाजवू. आणि प्रत्येक मावळ्याच्या पाठीमागे गुप्तहेर एक स्त्री सुद्धा असायची की मावळा जरी लढायला गेला तर प्रत्येक घरात साडी चोळी आहे की नाही, मीठ मिरची आहे की नाही याची सुद्धा काळजी आमचा राजा करत होता, छत्रपती शिवाजी महाराज करत होते. आणि ते गुप्तहेरीचं स्त्रियांमधलं काम पोतराज बरोबर असलेली स्त्री करत होती. आणि आपल्या विद्यालयातील ही भूमिका साकारणाऱ्या या महिला कोण आहेत? आपल्या सगळ्यांच्या आवडत्या शिंदे मॅडम. जोरदार टाळ्या वाजवून यांचं स्वागत करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आता खुद्द पोतराज आपल्याशी बोलतायत.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गेले साडेतीन तास झालेले आहेत, आपलं वार्षिक स्नेहसंमेलन कला आविष्कार चालू आहे. तुम्हालाही बोर होत होतं म्हणून एक पोतराजच्या भूमिकेत आता तुम्ही बघताय साडेतीन तास झाले, घसा फुटस्तवर गायकवाड सरांचा आवाज कसा झालाय, सगळ्यांचं मनोरंजन करणारे विविध माध्यमातून मनोरंजन करतात, त्याच पद्धतीने हे मनोरंजनाचा एक प्रकार सुद्धा, ही कल्पना सुद्धा आपल्या सर्वांच्या आवडते श्री गायकवाड सर, जे आजपर्यंत सर्वच कार्यक्रम उठून नेतात आणि आमची टीम त्यांच्या पाठीमागे त्यांना भक्कम साथ देते, त्याबद्दल विद्यालयामार्फत एकदा हात वर करून गायकवाड सरांचे विशेष हार्दिक अभिनंदन. आणि खरा हा मानाचा तुरा नक्कीच आपण गायकवाड सरांच्या सिरपेचात खोसून आणि पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करूया. हार्दिक अभिनंदन. धन्यवाद गायकवाड सर.
धन्यवाद सर, धन्यवाद. सर्व ग्रामस्थांचंही पुन्हा एकदा मनापासून आभार. असेच एक भूमिका, अजून दोन भूमिका तुम्हाला बघायच्या आहेत, तर आपण जाऊ नका, हलू नका. जरी पाय दुखत असले तर दोन मिनिटाचा पूर्णविराम देऊ का? नाही. किती छान माझे लाडके विद्यार्थी, दुखले तर दुखले पाय, काही अडचण नाही. जाऊया पुढच्या गीताकडे.
त्या त्या अगोदर सर दोन मिनिटं.
क्या बात है, बोला ना सर.
कौशल्य राम न झाला, देविके पोटी कृष्ण जन्मला, शिवरायांचे चरित्र घडवी माय जिजाबाई. या भूमिकेसाठी आपल्याला कृ- अ,